नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मी मनापासून स्वागत करते. तर आज आम्ही चाललो आहे नाच गं घुमा बघण्यासाठी. आजच फर्स्ट डे आहे मूवीचा, तर आज सुट्टी आहे महाराष्ट्र दिनानिमित्त, त्याच्यामुळे आम्ही आजच चाललो आहे. आणि ऑफकोर्स ट्रेलर बघितला, खूप छानच मूवी असणार असं मला जाणवलं ट्रेलर बघून. सो आम्ही सगळे आज जातोय. दिया आणि काकीसुद्धा येत आहेत, त्या दोघी आम्हाला डिरेक्टली भेटणार आहेत थिएटरच्या इकडे. सो व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि नवीन आला असाल चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, विसरलेच मी, महाराष्ट्र दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आता आम्ही पोचलोय अजंता थिएटरला आणि आता आम्ही वर जाऊ लिफ्टने. चला. मराठी मूवीज जेव्हा हाऊसफुल होतात तेव्हा खूप छान वाटतं. आजचा मूवीसुद्धा हाऊसफुल आहे. आम्हालाच खूप मुश्किलीने तिकीट्स मिळाली कारण आम्ही लेट बुक केले. तर सगळे आत गेलेत, आता आम्हीसुद्धा आत जातो. चला. तर आता इंटरवल झालाय, मध्यंतर. कसा वाटला आतापर्यंत मूवी?
हम्म. छान आहे. म्हणजे ती हास्य जत्रावाली एक नंबर काम केलंय तिने. आणि मुक्ता आणि शेवटी आंघोळ का न करणारा बबडू पण मस्त करतोय. मायरा तर जबरदस्तच आहे. ऑल ओव्हर मस्त, आतापर्यंत छान वाटला.
हो,
आता पुढे बघू आणि एंडला सांगू.
आता बघूया. येस, मूवी तर सुपरहिट जाणार आहे.
हा, येस.
घराघरातल्या बायकांची दुःखद कहाणी त्याच्यात सांगितली आहे, वर्किंग वुमेनची.
हम्म.
चला. नाही, आमचा मूवी संपलाय, I mean movie संपलाय आणि आम्ही आता निघतोय. कसा वाटला मूवी?
मस्त, एक नंबर.
मस्त, छान.
तर सगळ्यांनी बघायला या नक्की, खूप छान मूवी आहे.
हो, नक्कीच या.
आवडला, एकदम छान.
आवडला आवडला. चालेल, चला आता घरी जातोय. बाय.
बाय.
तर जस्ट आम्ही घरी पोचलोय आणि मला माझा फीडबॅक द्यायचा आहे मूवीबद्दल. खरंच खूप छान मूवी होता, सगळ्यांनी नक्कीच जाऊन बघा. आणि बेसिकली एका नोकरी करणाऱ्या बाईची जी तारेवरची कसरत असते ती खूप सोप्या शब्दात मांडलेली आहे आणि इतका सुंदर मूवी होता, खूप छान गोष्ट होती. शेवटपर्यंत खुर्चीला असं खिळवून ठेवणारा मूवी होता, थोडासा हसवणारा, रडवणारा, असं एकदम संमिश्र भावने भावना होत्या आमच्या, असा मूवी होता. खूप छान वाटलं, मजा आली आणि सगळ्यांनाच आवडला मूवी. सो तुम्हीसुद्धा नक्की जाऊन बघा. आणि नोकरी करणारी बाई तसंच आपल्या घरी घरकामासाठी येणारी बाई, त्याही नोकरीच करत असतात नाही का, तर त्या दोघींच्याही आयुष्यात जी तारांबळ असते, धावपळ असते, ही खूप सुंदर प्रकारे मांडली आहे. तर मराठी मूवी हाऊसफुल बघताना खरंच खूप आनंद होतो आणि आज हाऊसफुल होता मूवी, खूप छान वाटलं. तर तुम्ही देखील नक्की जाऊन बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, कमेंट्स करून कळवा तुम्ही मूवी बघितल्यानंतर तुमचा अनुभव कसा होता ते. सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअरसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.